गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील उपसरपंचाच्या गाडीत मृतदेहाचे रहस्य उलगडले. एका नर्तिकेने ब्लॅकमेल केल्यामुळे त्यांनी गोळी मारून आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता हे रहस्य समोर आले आहे. पूजा गायकवाड असे या नर्तिकेच्या नाव आहे. या नर्तिकेच्या प्रेमात असलेला गोविंद बर्गे याने कारमध्ये बसून आत्महत्या केल्याची माहिती समोर आल्याने खळबळ माजली आहे. मात्र आता या प्रकरणात एका नव्या ट्विस्ट समोर आला आहे. तो म्हणजे गोविंद बर्गे याचा मृत्यू आत्महत्येमुळे झाला नसून तर या प्रकरणात घातपात झाला आहे असा संशय बर्गे यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. तसेच या घटनेचे सखोल तपास व्हावा अशी देखील मागणी लुखामसला गावच्या ग्रामस्थांनी केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पूजा गायकवाड वय 21 हिला अटक केली असून तिच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बार्शीच्या सासुरे गावा परिसरामध्ये एका काळ्या रंगाची गाडी उभी असल्याची माहिती वैराग पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपासणी केली असता त्या कारमध्ये एक इसम मृतावस्थेत आढळून आला. मात्र गोविंद जगन्नाथ बर्गे असे त्याचे नाव, तो गेवराई तालुक्यातील लुखामसला येथील उपसरपंच असल्याचे समोर आले आहे. पोलिसांना गाडीत एक पिस्तूलही सापडलं. याच पिस्तूलने गोळी झाडल्याने बर्गे याचा मृत्यू झाला होता. दरम्यान पोलिसांनी त्याचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. मात्र पुढील तपास करत असताना सासुरे येथे राहणाऱ्या पूजाची धाराशिवच्या कला केंद्रात गोविंद यांच्याशी भेट झाली. हळूहळू त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. ते विवाहित असतानाही पूजाने त्याच्याशी प्रेमसंबंध ठेवले आणि वर्षभरात तिने त्याच्याकडून महागडा फोन, सोनं नाणं, जमीन, पैसे अशा अनेक गोष्टी घेतल्या. त्यानंतर 5 एकर जमीन माझ्या भावाच्या नावावर करून द्या अशी मागणी पूजाने केली होती. त्यानंतर तिने हळूहळू गोविंद याच्याशी बोलणं बंद केलं. तिच्या या वागण्यामुळे दुखावलेल्या गोविंद यांनी तिला अनेक फोन केले, पण ती बोलायची नाही. पैशासाठी आणि जमिनीसाठी ठाम होती. तिची समजूत काढायला गोविंदा तिच्या सासुरे गावी गेला, पण तिच्यातला वाद मिटला नाही. पूजाने बोलण्यास नकार दिल्याने गोविंद कारमध्ये परत येऊन बसले आणि त्यानंतर त्याचा मृतदेह सापडला. प्रेम प्रकरणातून त्यांनी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज हा पोलिसांनी व्यक्त केला आहे आणि या नर्तिकेच्या कारणामुळे त्यानेही आत्महत्या केली आहे. मात्र गोविंद बर्गे ज्या अवस्थेत होते त्यावरून आत्महत्या नव्हे तर यामागे काही घातपाताचा संशय देखील नातेवाईकांनी व्यक्त केला.
वैराग येथील पूजा गायकवाड नामक या एका नर्तिकेने त्यांना ब्लॅकमेल केलं होतं, असा आरोप मृत बर्गे यांचे नातेवाईक तसेच लोखामसला गावच्या सरपंचांनी केला. तसेच आम्हाला पोलिसांनी संपूर्ण सहकार्य केलं आहे, मात्र या घटनेचा सखोल तपास व्हावा आणि या नर्तिकेमुळेच आत्महत्या केली आहे असं ठाम विश्वास देखील आता कुटुंबियाला झाला आहे. अशा प्रकारे त्या उपसरपंचाच्या मृत्यूच्या रहस्यामागे एका नर्तिकेच्या हात असल्याचं समोर आलं आहे.